सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जवळचे असो किंवा दूरचे, आपण कधी कधी साध्या भोळ्या मनाने आपल्या जीवनातील आयुष्यातील बऱ्याचशा अशा गोष्टी इतरांना सांगत असतो आणि काही वेळा हीच आपली माणसं आपलं मन दुखवतात आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो की आपण आपल्या सर्व गोष्टी यांना का सांगितल्या बरं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. जर आपण आपल्या या गोष्टी इतर व्यक्तींना सांगितल्या तर आपल्या वाटेला येतं ते म्हणजे फक्त दुर्भाग्य. म्हणून जीवनात आयुष्यात या दहा गोष्टी नेहमी गुप्त ठेवा, गुपचूप ठेवा, स्वतःजवळच ठेवा, कुटुंबापुरत्याच ठेवायच्या आहे, कुणालाच सांगू नका, चर्चा करू नका. जर तुम्हाला श्रीमंत, धनवान, यशस्वी, कीर्तिमान बनायचं असेल, मोठं बनायचं असेल, आयुष्यातील काहीतरी ध्येय साधायचं असेल तर या दहा गोष्टी गुप्त ठेवा, कुणालाच सांगू नका. तर आजच्या व्हिडिओमधून मी अशा दहा गोष्टी सांगणार आहे ज्या गुपचूप ठेवायच्या असतात. गुप्त ठेवा, कुणाला सांगू नका. आपली जवळची म्हणजे आई वडील असतील, कुटुंबातील व्यक्ती असेल, साहजिक आहे त्यांना तर सोडून आपण त्या गोष्टी काही करणार नाही, त्यांच्या पर्यंत ठीक आहे, पण बाहेरील व्यक्तीला अगदी नातेवाईक असू दे किंवा म मित्र वगैरे असू दे, त्यांना आपल्या या गोष्टी अजिबात कळू देऊ नका, चर्चा करू नका. तर कोणत्या या दहा गोष्टी आहेत जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर पहिली गोष्ट ती म्हणजे तुमच्याकडं किती बँक बॅलन्स आहे, किती सोनं नाणं आहे, कधीच कुणालाच कळू देऊ नका. महिला असो, पुरुष दादा असो, साध्या भोळ्या मनाने आपण सांगून देतो, शेजारी असो, पाजारी असो, मित्र परिवार असो, नातेवाईक असो, आपल्या घरातील आयुष्यातील सर्व पैशांविषयीच्या गोष्टी सर्वांबरोबर शेअर अजिबात करू नका. आम्ही इतकं सोनं घेतलं, इतकं तोळं सोनं घेतलं, इतकी जमीन घेतली, इथं फ्लॅट घेतला, ही तर गोष्ट खूप चुकीची आहे. आपली लक्ष्मी, आपलं धन कधीच कुणाला दाखवू नका, सांगू नका. नेहमी या गोष्टी गुपित ठेवाव्या, यामुळे माता लक्ष्मीसुद्धा नाराज होते. तुम्ही जर तुमचं धन वगैरे पैसा नेहमी इतरांना दाखवत राहिला, मोठाईकी करणं याला म्हणतात, म्हणून अशा गोष्टी जर तुम्ही करत राहिला तर कुणाची ना कुणाची नजर तुमच्या सुखी संसाराला, तुमच्या धनाला, तुमच्या लक्ष्मीला एक दिवस लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून गुपचूप ठेवा. तुमच्या कुटुंबापुरतंच या गोष्टी ठेवल्या मर्यादित तरीही चालेल. इतरांना त्याचा बाऊ करू नका. तुमच्याकडं काय आहे तुमच्यापर्यंतच ठेवायचं आहे. आपला बँक बॅलन्स असू दे, सोनं नाणं, प्रॉपर्टी, ती इतरांना सांगू नका. लोक गैरफायदासुद्धा घेतात. म्हणून अशा गोष्टी नेहमी गुप्त ठेवायच्या आहे. ही गोष्ट एकाकडून दुसऱ्यापर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. अगदी वाऱ्यासारखी गोष्ट पोहोचते की याच्याकडे एवढा पैसा आहे, तेवढा पैसा आहे. आणि हे आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी सुद्धा बरोबर नाही. आपला, आपल्या मुलांचा या गोष्टीमुळे जीवसुद्धा धोक्यात आपणच टाकत असतो. म्हणून आपला पगार असेल, इन्कम असेल, बँक बॅलन्स, प्रॉपर्टी, सोनं नाणं, जमिनी थोडं असो किंवा जास्त, कुणालाच सांगू नका. याचे तुम्हालाच फायदे होतील. म्हणून सर्वात मोह महत्त्वाची ही गोष्ट असते. आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही किती कमवता, काय कमवता, तुमचं किती धन आहे, पैसा आहे, कुणालाच कधी कळू देऊ नका. गुपित ठेवायची आहे ही गोष्ट. दुसरी गोष्ट ती म्हणजे वय. आपलं वय कधीच कुणाला सांगू नका. मग तुम्ही एखादं काम करण्याचा प्रयत्न करत आहात, एखादं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहात आणि कोणी तुम्हाला म्हटलं, अरे अगं तुझं वय किती झालंय आणि तुला आता ह्या गोष्टी सुचतात, तर मग आपण टाकलेलं पाऊल त्या कामातून, त्या शिक्षणातून काढून घेतो, निराश होतो. म्हणून कधीच कुणाला आपलं वय सांगू नका. त्यात तुम्ही जर हळवे असाल, कुणाचं पण बोलणं मनाला चटकन लावून घेणारे असाल, तर मग झालंच म्हणून समजा, लोक तुमची प्रगती कधीच होऊन देणार नाही. म्हणून कुणाला तुमचं वय अजिबात सांगू नका. कागदपत्रावर असणं आणि आपण स्वतः वय आपलं सांगणं यात खूप फरक आहे. म्हणून गुप्त ठेवा तुमचं वय. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयी. कुटुंबातील व्यक्तींविषयी इतरांना सांगणे, त्यांच्या उणीवा इतरांजवळ काढणे, यामुळे आपल्या कुटुंबाची बदनामी आपण इतरांजवळ करतो. ती व्यक्ती ऐकते, तुमच्यासमोर तुम्हाला सहानुभूती दाखवते, पण तुम्ही गेल्यावर तुमच्या या गोष्टी सगळ्यांना अगदी हसून सांग सांगते. बघा, यामुळे संपूर्ण समाजात तुमच्या कुटुंबाची किती चर्चा होते. आपण साध्या भोळ्या मनाने सांगतो, अगं माझी सासू अशी, माझी नणंद अशी, माझा नवरा असा करतो, माझा भाऊ असा, भाऊजाई अशी, माझी बहीण भाऊ, म्हणजे प्रत्येक घरात भांड्याला भांड्या हे लागतच असतं. घरोघरी मातीच्या चुली असं म्हटलेलंच आहे. प्रत्येकाच्या घरात काही ना काही असतंच, असं कुठलंच घर नाही. पण म्हणतात ना, भांडणाशिवाय घर पण नसतं. थोड्या छोट्या मोठे वादविवाद प्रत्येकाच्या घरात असतात, तुमच्याच नाही माझ्या नाही, सर्वांच्याच असतात. पण आपल्या गोष्टी आपल्यापर्यंतच ठेवा, अगदी चार भिंतीच्या दूर जाऊ देऊ नका. म्हणून कुठल्याच गोष्टी आपल्या या गोष्टी सगळ्यांना सांगणं अत्यंत चुकीची गोष्ट आहे. यामुळे संपूर्ण समाजात तुमच्या कुटुंबाची किती चर्चा होते. आपण साध्या मुळ भोळ्या मनाने सांगतो, पण समाजात बाऊ केला जातो. आपल्या घ घरातील गोष्टी आपल्या घरातील चार भिंतीआड कधीच जाऊ देऊ नका. नात्यातील असो किंवा बाहेरील, आपल्या या गोष्टींमुळे आपला गैरफायदा फायदासुद्धा घेतात. घरात कितीही तुमच्यात मतभेद असतील, तुमच्या घरातील चर्चा बाहेरच्या व्यक्तींशी अजिबात करू नका. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामी भक्ती करत आहात, तुम्ही तुमच्या देवांची सेवा भक्ती करत आहात. मग स्वामी भक्ती करा किंवा इतर देवांची भक्ती करा, आपल्या गणपती बाप्पाची, महादेवांची, आपल्या लक्ष्मी मातेची. आपण सिद्ध केलेले मंत्र जपत असतो रोज, रि नित्य आपण मंत्र जपतच असतो. श्री स्वामी समर्थ, ओम श्रीम नमहा, ओम गण गणपते नमहा. तर याविषयी तुम्ही कुणाला सांगू नका की मी किती सेवा करते आहे, हा मंत्र जपत आहे. स्वामी चरित्र सारामृतात देखील सांगितलं आहे, तुम्ही केलेल्या भक्तीचा सेवेचा खूप बाऊ कर करू नका. मी स्वामी भक्त आहे, मी देवी भक्त आहे, इतरांना सांगत बसू नका. तुमची भक्ती सेवा फक्त तुमच्याजवळ आणि तुमच्या देवांजवळच राहू द्या. इतरांना सांगून ते लोक तुम्हाला काय मिळवून देणार आहे मला कळत नाही. काही काही लोक खरंच मी एवढे पारायण केले, तेवढे पारायण केले, अगदी जगाला सांगत बसतात. असं करू नका. तुमची सेवा भक्ती फक्त तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवा. आपल्या देवाला कळते ना आपली सेवा भक्ती त्या देव आपल्या देवाच्या चरणाशी पोहोचते ना, एवढंच ठेवा. इतरांना या गोष्टी अजिबात सांगू नका. स्वामींना ही गोष्ट अजिबात आवडत नाही. मीपणा स्वामींना पटत नाही, आवडत नाही. त्यांच्या पाठीशी स्वामी कधीच उभे राहत नाही. म्हणून आपल्या सेवेचा भक्तीचा मोठेपणा अजिबात करू नका, बाऊ करू नका. गुप्त ठेवा ही गोष्ट, कुणाचा फायदा होईल. आता एखादं खूप त्रासात आहे, एखादी स्त्री बघा शेजारची तुमच्या खूप त्रासात आहे, मग तुम्ही तिला सांगितलं की बाई स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कर किंवा अकरा गुरुवार कर स्वामींचे, नऊ गुरुवार कर, स्वामींच्या मठात जा, स्वामींना संकल्प कर की मी स्वामी एवढी एवढी सेवा करेल. तर तुम्ही ती सेवा त्यांना सांगत आहात, ते ठीक आहे, ते योग्य आहे, यात त्यांचा फायदा होईल म्हणून तुम्ही त्यांना सांगत आहात. ही गोष्ट एकदम योग्य योग्य आहे. कुणीतरी खूप त्रासात आहे आणि देव त्यांची मदत करेल, त्यासाठी तुम्ही एखादी त्यांना सेवा देत आहात, सेवा सांगत आहात की बाई मी ही सेवा केली म्हणून सगळं काही चांगलं झालं, तू पण कर, हे योग्य आहे. पण उगाचच तुमचाच तोटा नुकसान होईल अशा गोष्टी इतरांना सांगत बसू नका अजिबात.
पाचवी गोष्ट म्हणजे तुम्हाला एखाद्या कामात अपयश मिळालं. आता सर्वच गोष्टीत यश मिळेल असं नाही, कधी कधी अपयशातून पण आपण काहीतरी शिकत असतो. म्हणून एखाद्या वेळेस तुम्हाला समज समजा एखादं काम करण्याचा प्रयत्न करताय आणि त्यात अपयश मिळालं तुम्हाला, किंवा वरिष्ठांनी तुम्हाला दोन शब्द ऐकवले, तुमच्या बॉसनी तुम्हाला दोन शब्द ऐकवले, घरात पतीने पत्नीला किंवा पत्नीने पतीला थोडासा अपमान केला, तर या गोष्टी तुम्ही इतरांना सांगितल्या तर ती व्यक्ती त्या गोष्टींची चर्चा इतर व्यक्तींकडे करेल आणि तुमच्या या गोष्टींचा बाऊ केला जाईल. छोटी गोष्ट असेल पण बाऊ मोठा होईल. म्हणून कधी काळी तुम्ही या गोष्टी विसरून पण जाल, नव्याने तुम्ही सुरुवात पण कराल, तुम्ही पती पत्नीने गोडव्या गोड्यावन गोडाने पण राहायला लागाल. तुमच्या बॉस, तुमचे वरिष्ठ असेल, तुमच्याशी मिळतं जुळतं सुद्धा घेतील, पण तुमच्या या गोष्टी पुन्हा इतरांशी इतरांनी तुम्हाला अचानक बोलून दाखवल्या. एखाद दिवशी एखाद्या पार्टीला गेला आहात तुम्ही किंवा एखादा समारंभ आहे किंवा तुम्ही एका रस्त्याने वगैरे जात आहात आणि अचानक तुम्हाला कोणी बोलून दाखवल्या तर तुम्ही पुन्हा निराश व्हाल आणि यामुळे तुमची प्रगती थांबते, तुमच्या पती पत्नीतील गोडावा संपून जाईल. म्हणून या गोष्टी तुम्ही कधीच कुणाला सांगू नका. सहावी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला काही आजार असेल, गोळ्या औषधे सुरू असेल, थोडं बरं झाल्यानंतर सुद्धा गोळ्या औषधं थोड्या दिवस तरी चालू असतात, तर ही गोष्ट कुणाला सांगू नका. आपल्या नाजूक गोष्टी म्हणजे शारीरिक मानसिक त्रास अजिबात कुणाला सांगू नका, गुप्त ठेवा. घरातल्या व्यक्ती आणि डॉक्टर यांना माहीत असणं आणि दुसऱ्यांना सांगणं यात खूप जमीन आस आसमानचा फरक असतो. काही लोक याचा गैरफायदासुद्धा घेतात. आपल्या जीवनात आयुष्यात या गोष्टी सांगितल्याने आपल्याला नुकसानसुद्धा होऊ शकतं. लोक काही काही वेळा आपल्या म्हणजे आजारांचा सुद्धा गैरफायदा घेतात. म्हणून या गोष्टी आपल्या तुम्हाला काय आजार असेल, कुणाला डायबिटीज, कुणाला काही काही ना काही आजकाल आजार चालूच असतात. असा कोणीच व्यक्ती नाही ज्याला आजार नाही. गोळ्या औषधं चालू असू द्या किंवा काही, घरातल्या घरात ठेवा, तुमच्या डॉक्टरांपर्यंत आणि कुटुंबापर्यंतच या गोष्टी ठेवा, कुणाला जास्त सांगत बसू नका. लोक खूप गैरफायदासुद्धा घेऊ शकतात, म्हणून ही गोष्ट गुप्त ठेवायची आहे. सातवी गोष्ट ती म्हणजे तुम्ही कुठले दान करत आहात तर कुणाला ही गोष्ट सांगू नका. उजव्या हाताने केलेले दान डाव्या हाताला कळू देऊ नये असे दान करा, नाहीतर तुम्ही दान धर्म करताय आणि सगळ्यांना सांगत आहात तर तुमच्या केलेल्या दानाचं तुम्हाला कधीही पुण्यफळ कधीच तुम्हाला परमेश्वर मिळून देणार नाही. याचा अर्थ तुम्ही दानाचा फक्त देखावा करत आहात. मग असे दान धर्म काय कामाचे? म्हणून दान हे नेहमी गुप्त दान करायचे असते.
कुणालाही दान करताना अगदी शांततेत करा, गुप्त करा, मग बघा तुम्हाला शंभर टक्के दानाचं पुण्यफळ नक्की करेल मिळेल. एका जरी माणसाचं, एका गरीब व्यक्तीचं तुम्ही अन्न दान करून पोट भरलं ना, पण ते इतरांना दाखवत न बसता शांततेत दान केलं तर तुम्हाला नक्कीच पुण्यफळ मिळेल. सातवी गोष्ट ती म्हणजे मंदिरात काही दान करत आहात तर कुणाला काहीही मदत करत आहात तुम्ही, या गोष्टी फक्त तुमच्या कुटुंबापर्यंत ठेवा, तुमच्या परमेश्वरापर्यंत ठेवा. इतरांना या गोष्टी कधीच कळू देऊ नका, कधीच कुणाचा अपमान करू नका. त्याचबरोबर आपल्या घरातील वस्तू, त्यात म्हणजे झाडू म्हणजे के केरसुनी, आपल्या घरातील लक्ष्मी, त्याचबरोबर आपला मुख्य प्रवेशद्वार, उंबरठा यांना कधीही पाय मारू नका. काही काही व्यक्तींना खूप सवय असते, झाडलं की झाडू आपटतात, मुख्य दाराला किंवा उंबरठ्याला पाय आपटतात, उंबरठ्यावर उभं राहून गप्पा टप्पा मारतात. तर अशा गोष्टी अजिबात करू नका, खूप खूप चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला एखादं ध्येय गाठायचं असेल तर या गोष्टी फक्त तुमच्यापर्यंतच ठेवायच्या आहे, गुप्त ठेवा. आणि आपल्या घरात या काही चुकासुद्धा अजिबात होऊ देऊ नका. महिलांनी या गोष्टीची नक्की काळजी घ्यायची आहे, मग बघा तुमच्या घरादाराची भरभरून प्रगती होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात करत आहात, ध्येय गाठायचं आहे तुम्हाला, आपल्या आई वडील कुटुंबापर्यंतच ही गोष्ट ठेवा, कुणाला सांगू नका, नाहीतर तुमच्या मोठ्या कामात तुम्हाला कुणाच्या नजरबाधेमुळे अडचणीसुद्धा येऊ शकतात. त्याचबरोबर तुमची मुलं किती हुशार आहे किंवा अजिबात अभ्यास करत नाही, या गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. आपल्या मुलांची बरोबरी इतर मुलांबरोबर अजिबात करू नका. त्याचबरोबर तुम्हाला दोन मुलं असतील, तुमचा एक मुलगा खूप हुशार आहे, तुमचा एक मुलगा अभ्यासच करत नाही, या गोष्टी जर तुम्ही इतरांना त्यांच्यासमोर त्यांच्या देखत इतरांना सांगितल्या तर एका मुलाला खूप अभिमान वाटेल पण दुसऱ्याला द्वेष वाटेल. तुम्ही दोन्ही भावंडांमध्ये मतभेद निर्माण करत आहात, मोठी होऊन त्यांच्यात भांडणे निर्माण होऊ शकतात. म्हणून या गोष्टी कुणाला सांगू नका. आपली पाची बोटं अजिबात सारखी नसतात, म्हणून आपली सर्वच मुलं अगदी टॉपरच बनतील अशी अपेक्षा कधीच ठेवू नका. आई वडिलांनी अशी अपेक्षा कधीच ठेवू नका. आपले दोन मुलं आणि ते अगदी टॉपरच झाले पाहिजे, त्यांना शंभरपैकी शंभरच गुण मिळाले पाहिजे, इतरांना मिळत आहे आमच्या मुलाला पण मिळाले पाहिजे, अशी अपेक्षा अजिबात ठेवू नका. त्यांना इतर गोष्टींमध्ये आवड असेल, खेळ असेल, चित्रकला, स्वयंपाक, गाणे, एखादं वाद्य वाजवणं, त्याचा छंद जोपासाय जोपासायचा आहे आपण. आपली मुलं नक्कीच उज्ज्वल आपलं उज्ज्वल भविष्य नक्कीच निवडतील, म्हणून मुलांवर नक्की विश्वास ठेवा. आपल्या मुलांची बरोबरी इतर मुलांबरोबर अजिबात करू नका. आणि दोन मुलं असतील, जरी तुमचे दोन तीन मुलं असतील, त्यांची एकमेकांबरोबर सुद्धा बरोबरी करू नका. एखादं मूल कमी अभ्यास करतं, एखादं खूप अभ्यास करतं, तर अजिबात अशी गोष्ट इतरांना सांगू पण नका आणि आपल्या घरात या गोष्टी घडू पण देऊ नका. आठवी गोष्ट म्हणजे तुम्ही कुणाची मदत करत आहात, कुणावर उपकार करत आहात, तर कुणाला न सांगता मदत करा. उपकार करायचे असतील न सांगता करा. जर तुमच्या मदत केलेल्या व्यक्तीमध्ये म्हणजे तुम्ही एखाद्याला मदत केली आणि तुमच्यामध्ये आणि त्या व्यक्तीमध्ये थोडं कधी वादविवाद झाले, केलेले उपकार मदत तुम्ही बोलवून दाखवली तर तुम्ही सर्व केलेले पाण्यात जाईल, नंतर तुमच्याच मनाला वाईट वाटेल. म्हणून मदत करत आहा असाल, उपकार करत असाल कोणावर परोपकार, तर या गोष्टी तुमच्यापर्यंत आणि त्या व्यक्तीपर्यंतच राहू द्यायच्या आहे, कुणालाही सांगत बसू नका. नववी गोष्ट, तुम्ही जर नामस्मरण करत आहात मनापासून करा. रोज फक्त अकरा माळी जप, तीन अध्याय एवढी सेवा मला करायची आहे, चल मी पटकन करून घेते असं नाही. तुम्ही एकच माळ जरी केली स्वामींचा जप तरी पूर्ण तन मन लावून करा. बघा साक्षात स्वामी तुम्हाला तुमच्या समोर दिसतील, दर्शन देतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. करायचं आहे म्हणून करू नका. केलेली सेवा फळ देऊन नक्कीच जाते. मनापासून हृदयापासून केलेली सेवा फळ देऊन नक्कीच जाते. म्हणून आटोपायची म्हणून आटोपून सेवा घ्यायची नाही. इतरांना सांगून सेवा कधी करायची नाही. शांततेत करा. आपल्या स्वामींपर्यंत, आपल्या देवघरात आणि आपल्यापर्यंतच ती सेवा राहू द्या. करायची म्हणून करू नका. नुसती एक माळ जपली दिवसभरात, रात्री दिवस रात्रीत तरीही चालेल, पण मनापासून हृदयापासून जप जपा. बघा स्वामी प्रत्यक्ष येऊन तुम्हाला दर्शन नक्कीच देतील. कुठलीही सेवा तळमळीने करा. कुणाजवळ आपल्या सेवेची चर्चा करू नका. कोण काय म्हणता आहे हे सोडून द्या. परमेश्वराच्या चरणी पूर्ण स्वतःला झोकून द्या. बघा तुम्हाला कधीच कुणीच दुखवू शकणार नाही, कारण तुमचे मन आता तुमचे नाही तर स्वामींचे, परमेश्वराचे झालेले आहे. मग कुणी तुम्हाला कसं दुखवेल बरं? म्हणून तुमचे मन साक्षात स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून द्या. बाकी जग काय म्हणतं आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण या जगात जर एखाद्या व्यक्तीची प्रगती सुरू झाली मग मागे पाय खेचणारे खूप आहेत. आपल्या आजूबाजू बाजूलाच आहे, आपले जवळचे काय आणि लांबचे काय, आपले मागे पाय खेचणारे खूप आहे. आपल्या गोष्टी नेहमी गुप्त ठेवा. फक्त आपल्या मात्या पित्याला म्हणजे आई वडिलांना सांगा.
कारण त्यांच्या इतके प्रेम आपल्यावर या जगात कुणीच करत नाही. मुलींनीसुद्धा, मुलं असू दे मुलींनीसुद्धा सकाळपासून रात्रीपर्यंत तुमच्यासोबत काय काय झाले, मग शाळेत असेल, कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये, सर्व आपल्या आई वडिलांना झोपण्यापूर्वी नक्की सांगा. मग चांगली गोष्ट असू दे किंवा वाईट. बघा, तुमची आई म्हणजे तुमची सर्वात जवळची सख्खी मैत्रीण आहे. सांगितल्यानंतर तुमचं मन हलकं होईल, शांत झोप येईल आणि कुठल्याही गोष्टीत तुमची आई खंबीरपणे पदर खोचून तुमच्या मागे नक्कीच उभी राहील. म्हणून आपल्या आई वडिलांना झोपण्यापूर्वी सर्व दिवसभरात ज्या गोष्टी घडलेल्या आई आपल्या आई वडिलांना सांगा, इतरांना सांगत बसू नका, गुपचूप ठेवा, आपल्या कुटुंबापर्यंतच ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.